आज मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी कोर्टामध्ये सहावी सुनावणी पार पडली. वाल्मिक कराड गेल्या अनेक दिवसापासून सांगतोय, आपला संतोष देशमुख हत्येप्रकरणी कोणतंही कनेक्शन नाही, त्यामुळं मला या केसमधून मुक्त करावे, असा अर्ज त्यांनी मागच्या वेळेस देखील केला होता. पण त्यावेळेस सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी युक्तिवाद केला होता. डिजिटल पुराव्यामध्ये वाल्मिक कराडचं कनेक्शन दिसतंय, तो या केसमध्ये मुख्य आरोपी असल्याचा संशय देखील होतोय. यावरती वाल्मिक कराडने कोर्टाला ते डिजिटल पुरावे आम्हाला दाखवावे अशी विनंती केली होती, पण अजूनही ते डिजिटल पुरावे वाल्मिक कराडच्या वकिलांना दाखवण्यात आलेले नाहीत. त्या प्रकारे संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. त्यानंतर वाल्मिक कराडबद्दल जे काय डिजिटल पुरावे, जे काय C C T V footage मिळाले ते कोर्टामध्ये एस I T आणि पोलीस पथकाने सादर केले होते. तरी देखील वाल्मिक कराड आणि त्याच्या वकिलाचं एकच म्हणणं आहे, आपलं संतोष देशमुख हत्येप्रकरणी कोणतंही कनेक्शन नाही. त्यामुळेच तर वाल्मिक कराडने अर्ज केला होता, माझा या केसमध्ये काही घेणं देणं नाही आणि मला मुक्त करावे. त्याच संदर्भामध्ये आज सुनावणी पार पडणार होती. या सुनावणीला सरकारी वकील उज्ज्वल निकम हे उपस्थित होते. ते नेमकं वाल्मिक कराडबद्दल काय म्हणाले, त्याच्या अर्जाबद्दल काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
या खटल्यामध्ये मोकाकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक कराडचा अर्ज होता त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं. वाल्मिक कराडने न्यायालयात वकिलांच्या मार्फत उत्तर दिलेलं आहे.
वाल्मिक कराड नाही बोलू नको मध्ये. जगदीश अर्ज माहित नाही
त्या अर्जाची चौकशी सतरा तारखेला होईल आणि त्या अर्जावर त्याचा युक्तिवाद माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे करतील. तसेच या खटल्यामध्ये मोकाकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक कराडचा अर्ज होता त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं की आपण याला दोषमुक्त करावं किंवा त्याच्यावरती आरोप निश्चित करावे आणि त्याप्रमाणे असा आम्ही जो निर्णय घ्यायचा आहे तो एकत्रित सुनावणीत घेण्यात यावा.
ए मागे ना हात हात मागे.
अर्थात त्यावरती न्यायालयाने आणि अर्थात बचाव पक्षांच्या वकिलांची हरकत असल्यामुळे बचाव पक्षांच्या तर्फे असं सांगण्यात आलं की प्रथम दोषमुक्तीतून त्याला मोका मोकाखातून त्याला मुक्त करावं, या अर्जावरती चौकशी व्हावी, त्याला आम्ही हरकत नाही असं म्हटलं.
बोलतो प्रेम बोल.
आणि म्हणून आता वाल्मिक कराडला मोकाच्या तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा सतरा तारखेनंतर युक्तिवाद होईल. त्या दरम्यान सतरा तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होती त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालय त्यावरती निर्णय येईल. सतरा तारखेला ही तारीख फार त्या अर्जांच्या चौकशी करत असल्याने मी त्या तारखेला उपस्थित राहणार नाही, परंतु ज्या ज्या वेळेला महत्त्वाच्या घडामोडी असतील त्यावेळेला मी निश्चित न्यायालयात हजर असणार आहे.
इकडे सर्व झालं.
आणि तसंच माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे सरकारतर्फे बाजू तिथे स्वतः मांडतील.
सर, पुन्हा एकदा डिजिटल एव्हिडन्स मिळाले नाहीत असं म्हटलंय त्यांनी.
पेनड्राईव्ह संदर्भात.
नाही, आज त्यांची सगळी पूर्तता, शकांची पूर्तता केलेली आहे.
पेनड्राईव्ह
न्यायालयाला फक्त त्याच्यावरती ऑर्डर्स करायचे आहेत. न्यायालय ते आता सतरा तारखेला दोन्ही पक्षाचं ऐकून त्यावरती ऑर्डर्स करतील.
सर, किती आरोपीकडून डिस्चार्ज ऍप्लिकेशन केलेलं आहे, अर्ज केलेला?
सध्या तरी त्यांनी फक्त वाल्मिक कराडनेच मोकाखाली मला दोषमुक्त करावे अशा तऱ्हेचा अर्ज आहे. त्याला न्यायालयाला आम्ही प्रस्तावित केलं होतं की दोघं अर्जांची सुनावणी, म्हणजे जो आम्ही आरोप त्याच्यावरती ठेवू इच्छितो, सुनावणी घेण्यात यावं. बचाव पक्षाने त्याला हरकत घेतल्यामुळे प्रथम वाल्मिक कराडला दोषमुक्त मोकामधून करावी किंवा नाही या संदर्भात चौकशी होईल.
चार्ज फ्रेमसाठी देखील तुम्ही म्हणणं मांडलं होतं, मग पुढे काय झालं आता?
न्यायालयात आम्ही वाल्मिक कराड व त्याचे इतर सर्व सहकारी यांच्या विरुद्ध कोणते आरोप न्यायालय निश्चित करावे याची जंत्री न्यायालयात आज आम्ही हजर केली होती. परंतु न्यायालयाने सांगितलं की अगोदर त्याचा दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल झाल्यानंतर त्यानंतर त्यावरती निर्णय घेऊ. दोन्ही पक्षाचं त्यावरती म्हणणं ऐकलं जाईल, मग न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल.
आपल्याकडनं युक्तिवाद करण्यात आलेला, त्याला सरकारी वकिलाकडून कसा प्रतिवाद करण्यात आला, काय झालं सुनावणी दरम्यान?
आजची तारीख डिस्चार्ज अर्ज आणि इतर काही मिसलेनियस ॲप्लिकेशन होते याच्या सुनावणीकरता होती. आज तसं बघायला गेलं तर सुनावणी कुठल्याही अर्जाची झालेली नाही. ना डिस्चार्ज अर्जाची सुनावणी झालेली आहे ना बाकीच्या अर्जांची. त्या सुनावणीला काही अर्जांवरती म्हणणं राहिलं होतं किंवा काही आमचे किरकोळ अर्ज जे आहेत त्याच्यावरती सरकारी पक्षातर्फे म्हणणं राहिलं होतं, काही कागदपत्र हजर करायची होती. ह्या किरकोळ ज्या बाबी होत्या, गोष्टी होत्या, त्या पूर्ण आज पूर्ण करण्यासाठी तारीख होती आणि ती तारीखमध्ये आज त्यांनी काही कागदपत्र वगैरे दिलेली आहेत. आता मॅटर म्हणजे डिस्चार्ज अर्ज आणि इतर जे काही मिसलेनियस ॲप्लिकेशन आहेत, किरकोळ अर्ज, याच्या आर्ग्युमेंटसाठी रेडी आहे.
तुम्ही असं म्हटले होते की पेनड्राईव्ह मिळाला नाही, तो पेनड्राईव्ह दिल्याचं.
हां, म्हणजे जे आम्ही सुरुवातीपासून काही इलेक्ट्रॉनिक डिली डिजिटल एव्हिडन्स म्हणत होतो ना, तो त्यांनी आता सिलबंद लखोटे त्यांनी मेहरबान कोर्टात सादर करतोय असं म्हणले म्हटले होते. ते सादर मेहरबान कोर्टात जेव्हा होतील आणि त्यानंतर ते सिलबंद लखोटे ते फोडले जातील आणि त्याची कॉपी आम्हाला देतो असं त्यांचं म्हणणं आहे. एवढंच.
कागदपत्र आपण जे मागतायत कागदपत्र, त्या कागदपत्राची पूर्तता दिलेली झालेली आहे का?
अजून पूर्ण नाही झाली, पण ते आत्ता शेवट अंतिम टप्प्यात आहे कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी.
डिस्चार्ज ऍप्लिकेशनचा जो विषय होता, मुळात काय नेमकं त्याच्यावरती सरकारी पक्षाकडनं ज्या सुरुवातीला उज्ज्वल निकमांनी खूप
हां, नाही, आता कसं आहे की त्याच्यावरती आर्ग्युमेंट युक्तिवाद अजून झालेला नाही, त्यामुळे कुठलंही भाष्य करणं चुकीचं होईल किंवा उचित राहणार नाही.
संपत्ती जप्तीसाठीचा अर्ज केला होता, त्यावर.
नाही, तेच सगळे जे काही अर्ज आहेत ना, तेच किरकोळ अर्ज म्हटलं, ते बरेचसे चार पाच अर्ज आहेत, ते युक्तिवादासाठी नेमलेत आणि ते अजून प्रलंबित आहेत.
तुम्ही देखील आर्ग्युमेंट केलेली आहे उज्ज्वल निकमांना तुम्ही.
आर्ग्युमेंट असं नाही म्हणता येणार त्याला. डिस्चार्ज ॲप्लिकेशन एक पेंडिंग आहे जे त्याच्यावर युक्तिवाद आज अपेक्षित होता, पण मेहरबान कोर्टाचं मत असं पडलं की इतरही काही अर्ज अजून प्रलंबित आहेत, ते सगळे एका वेळेला आपण डिसाईड करू. त्यामुळं असं ठरलं आहे की येणारी जी तारीख असेल त्या तारखेला हे बाकीचे जे जवळजवळ तीन ते चार अर्ज आहेत ते सगळे डिसाईड करायचे आणि डिस्चार्जला जरा वेळ लागण्याची शक्यता आर्ग्युमेंटला, त्यामुळे त्याच्या पुढच्या तारखेला डिस्चार्जवर आर्ग्युमेंट होतील.
पुढच्या तारखेला सुद्धा डिस्चार्जवर सुनावणी.
आर्ग्युमेंट नाही, बाकीचे जे अर्ज आहेत ते डिसाईड होतील, त्याच्यावर युक्तिवाद होईल आणि ते डिसाईड होतील.
अच्छा,
मालमत्ता जप्तीबाबत देखील त्यांनी या ठिकाणी.
तो अर्ज वगैरे ते सगळे अर्ज सतरा तारखेला आर्ग्युमेंट होतील, त्यानंतर डिसाईड होतील. ते
सरकारी पक्षाने याला विरोध काही केला किंवा सहमती दर्शवली काय?
सरकारी पक्षाचेच अर्ज आहेत की आमची प्रॉपर्टी अटॅच वगैरे व्हावी म्हणून, आमचा त्याला विरोध राहणारच, कायदेशीर विरोध राहणार.
संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली होती याचा कदाचित लोकांना विसर पडत चाललाय. त्या केसबद्दल आता कोणीही काही बोलताना दिसत नाही. वाल्मिक कराडबद्दल अनेक पुरावे मिळालेत तरी देखील वाल्मिक कराड स्वतःला निर्दोष म्हणून सांगतोय. कदाचित जे काही पुरावे मिळाले होते ते नष्ट केले आणि वाल्मिक कराडबद्दल कोणताही ठोस पुरावा मिळणार नाही हे वाल्मिक कराडच्या वकिलांच्या बोलण्यावरून दिसून येतंय. पण संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड कोण आहे. आजकाल पोलिसांवरून लोकांचा तर विश्वास उडालाच आहे, फक्त विश्वास आहे तो कोर्टाचा. कोर्ट खरंच योग्य ती शिक्षा देईल का? संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी खरंच वाल्मिक कराड निर्दोष आहे का? सर्वात मुख्य म्हणजे कृष्णा आंधळे आजही फरार आहे. आजही पोलिसांना त्याचा कुठलाही ठावठिकाणा लागलेला नाही. आपल्याला काय वाटतं, खरंच वाल्मिक कराड निर्दोष आहे का? एवढे पुरावे असून देखील वाल्मिक कराड स्वतःला निर्दोष म्हणून का सांगतोय?